नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, शेवटी जवळजवळ सहा सात महिने वादंग रंगलेला असा तो वक्फ सुधारणा विधेयकाचा विषय संपलेला आहे. लोकसभा आणि राज्यसभा या संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये ते विधेयक आवश्यक तितक्या बहुमताने, निर्णायक बहुमताने संमत झालेला आहे आणि राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली की कायदा म्हणून अस्तित्वात येणार आहे. पण या विधेयकावरची चर्चा ही जवळजवळ चौदा पंधरा पंधरा तास चालली. शेकडोच्या संख्येने, डझनावारी संख्येने त्यामध्ये दुरुस्त्या सुचवल्या गेल्या, काही स्वीकारल्या गेल्या, काही फेटाळल्या गेल्या, जे जे काय असेल ते. आणि शेवटी एवढा गदारोळ करून देशभर रान उठवून सुद्धा विरोधी पक्षांना यामध्ये सरकारची कुठेही कोंडी करता आली नाही. ज्या वेळेला लोकसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक झाली आणि भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी हे बहुमत गमावून बसले आणि दोनशे चाळीस या आकड्यावर येऊन अडकले, तेव्हा ते पहिल्यांदा सरकार बनवतील का, सरकार बनवू शकतील का, इथपर्यंत शंका व्यक्त करण्यात आल्या होत्या. किंबहुना काँग्रेस, राहुल गांधी, खरगे यासारखे लोक तर बोलत होते आम्ही आता सरकार बनवायची घाई करत नाहीये. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीला प्रचंड बहुमत मिळालं होतं, प्रचंड ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के जागा जिंकल्या होत्या आणि तरी सरकार का बनवलं जात नाही याची चिंता व्यक्त केली जात होती. अरे बहुमत आहे, सरकार का नाही बनवत? जणू काय तशी अवस्था दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस आणि इंडी अलायन्सच्या वाट्याला आली आहे. फक्त राष्ट्रपतीकडे जायचं आणि दावा करायचा आणि शपथविधी समारंभ उरकून घ्यायचा, अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष आहे किंवा काँग्रेसने बनवलेली इंडी आघाडी त्या परिस्थितीत आहे. अशा थाटामध्ये इंडी अलायन्सचे अनेक नेते बोलत होते. याचं कारण भाजपने बहुमत गमावलेलं होतं. पण भाजपला बहुमत गमावल्यानंतर सुद्धा भाजपच्या आघाडीकडे बहुमत होतं दोनशे त्रेचाळीस दोनशे त्र्याण्णव इतकी संख्या एनडीएची निवडून आली होती. त्यामुळे काही झालं तरी परत एकदा भाजप प्रणित आघाडीचं सरकार येईल आणि तिसऱ्यांदा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजपचेच सर्वोच्च नेता असलेले नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील, ही काळ्या दगडावरची रेघ होती.
पण शहाणपण शिकवणाऱ्यांचं तुम्ही काय करणार? शहाण्याला शब्दाचा मार म्हणतात, पण मूर्ख असतील त्यांना जोड्यानेच मारावं लागतं. आणि म्हणून सरकार बनवू शकणार नाही असं म्हणणारे नरेंद्र मोदी काँग्रेसवाल्यांना गप्प बसावं लागलं. आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार बनल्यानंतर त्यातून नितीश कुमार आणि नायडू कधी बाहेर पडतील याकडे हे सगळे आशाभूत लोक वाट बघत बसले होते. आणि जणू काय त्यांच्या हातात कोलीत द्यावं त्याप्रमाणे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी पहिल्या फटक्यामध्ये वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये आणलं होतं. आणि हे विधेयक आम्ही संमत होऊ देणार नाही म्हणून सगळ्याच्या सगळ्या इंडी अलायन्सच्या भाजप विरोधी पक्षांनी कंबर कसलेली होती. अर्थात असल्या खोळ्यांना कसं खेळवायचं यामध्ये नरेंद्र मोदी किंवा अमित शहा हे अतिशय वाकबगार आहेत. आणि म्हणून त्यांनी या लोकांना जसं म्हणतात ना, उंदीर उंदीर पकडला की मांजर त्या उंदराला डायरेक्ट मारून टाकत नाही, त्याच्याशी खेळ करते, त्याला सुटू देते, पळू देते, परत पकडते, परत पंजा मारते, परत पडते, ते मरगळला की त्याला पंजा मारून मारून उठवते. असा जो खेळ मांजर करतं उंदराशी, नेमका तोच प्रक त्याच प्रकारचा काय म्हणतात तो खेळ, त्या प्रकारचा खेळ हा तुम मोदी आणि शहा आपल्या विरोधी पक्षांबरोबर खेळत बसतात. आणि म्हणूनच त्यांनी हे वक्फ सुधारणा विधेयक संसदेत सादर केलं तरी ताबडतोब त्याच्यावर चर्चा आणि ताबडतोब तो पास करून अंमलात आणण्याची त्यांना घाई नव्हती. त्यांना उंदीर मांजराचा खेळ करायचा होता. आणि म्हणूनच मोदी किंवा शहा यांनी विनाविलंब ते विधेयक संयुक्त संसदीय समिती, ज्याला जे पी सी म्हणतात, त्या जे पी सीकडे पाठवून दिलं आणि त्याच्यावर सांगोपांग चर्चा होऊ दिली. सगळ्या पक्षांचे प्रतिनिधी जे पी सी मध्ये होते, त्यामुळे सर्वानुमते या विधेयकाच्या मसुद्याची छाननी झाली, चर्चा झाली. रस्त्यावरच्या कोणालाही पाहिजे ते ऑब्जेक्शन मागवण्यात आलं आणि त्याचाही विचार झाला. असा एक काय म्हणतात ते परिस्थिती निर्माण केली आणि त्यानंतर आता हे विधेयक आणलं गेलं. पण हे विधेयक संमत करायला आपल्याकडे बहुमत नाहीये आणि नितीश नायडू सारख्या लोकांच्या नावाने हुलकावण्या दिल्या जात आहेत, तेव्हा सावधपणे पावलं टाकली पाहिजेत. बहुमताचं गणित पक्क करून मगच हे विधेयक आणायचं ही भूमिका त्यांनी पक्की घेतलेली होती. आणि म्हणूनच योग्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हे विधेयक आणलं गेलं आणि काय ती त्याच्यातली पाहिजे तेवढं बोला, बोलायला कोणालाही अडवलं नाही. चर्चेची वेळ सकाळी बारा पासून दुपारी बारा पासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ठरलेली असताना रात्री जवळजवळ पाच सहा तास चर्चा सरकत गेली आणि दोन अडीच वाजता राज्यसभा लोकसभेत ही विधेयकं मंजूर करण्यात आली. आता यातली गंमत लक्षात घेतली पाहिजे. राज्यसभेमध्ये हे विधेयक पास होण्यात अडचण नव्हती, तर तिथे त्याच्यावर शिक्कामोर्तब करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राज्यसभा सदस्य नसताना सुद्धा हजर होते. पंतप्रधान आणि मंत्री म्हणून घेऊन त्यांना दुसऱ्याही सभागृहात हजर राहता येतं. पण ज्या लोकसभेचे सदस्य आहेत नरेंद्र मोदी, त्या लोकसभेत जेव्हा वक्फ बिलावर चर्चा चालू होती तिथे नरेंद्र मोदी हजर राहिले नाहीत. ते परदेश दौऱ्यावर गेलेले होते, आपले वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. गंमत लक्षात घ्या की ह्या सगळ्या वक्फ बिलावर एवढी खडाजंगी माजली असताना जगभर ऊर बडवत फिरणारे राहुल गांधी त्यावर चार शब्दही ठणकावून बोलले नाही. त्यांच्या पक्षाचे किंवा त्यांच्या पक्षाच्या इंडी आघाडीतल्या अनेक पक्षांचे अनेक नेते लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ठणाणा करत होते. पण गांधी परिवाराच्या ज्या तीन व्यक्ती, तीन सदस्य आज संसदेमध्ये खासदार आहेत, त्यापैकी सोनिया, प्रियंका वाड्रा किंवा राहुल गांधी या तिघापैकी कोणीही ह्या इतक्या वादग्रस्त अशा वक्फ सुधारणा विधेयकावर आपलं मतप्रदर्शन करण्याची उत्सुकता सुद्धा दाखवली नाही. बाकीचे बोलतायत ते निमूटपणे ऐकून ऐकत बसले, कंटाळा आला, जांभया दिल्या, बाहेर गेले, परत आले. पण राहुल गांधींनी आपलं पांडित्य किंवा ज्ञान या विषयावर संसदेमध्ये व्यक्त केलं नाही. म्हणजे भारताचं राजकारण हे मोदी विरुद्ध राहुल गांधी असं चाललंय असं भासवण्याचा जो मीडियाचा आणि माध्यमांचा सातत्याने प्रयत्न असतो, त्यातले हे दोन्हीही खेळाडू लोकसभेच्या काळात लोकसभेमध्ये ही चर्चा चालू असताना हे दोनही खेळाडू गायब होते. मतदानाला सुद्धा मोदी हजर नव्हते. आणि म्हणून हा विषय मी आज तुमच्या समोर मांडतोय. इतका वेळ झाल्यानंतर त्याचं तेच कारण आहे. राहुल गांधी हे लोकसभेमध्ये हजर होते, पण चर्चेत भाग घेतला नाही. इतक्या पंधरा सोळा तासाच्या चर्चेमध्ये राहुल गांधींनी भागच घेतला नाही आणि मोदी हजरच राहिले नाही. पण विषय विधेयक राज्यसभेत मंजूर होण्याची वेळ आली, त्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी सभागृहाचे सदस्य नसताना सुद्धा अधिकार आहे म्हणून सदस्यांचं अभिनंदन करण्यासाठी अगत्याने हजर राहिलेले होते. हा फरक मुद्दाम मी सांगतोय, समजावण्याचा प्रयत्न करतोय. आपण या विषयामध्ये काही बोललो आणि त्यातून गोंधळ माजला तर या विधेयकाबद्दल विरोधकांच्या ज्या भावना आहेत या भावना मांडण्यामध्ये व्यत्यय होईल. राहुल गांधी हे बेभरोशी आहेत आणि ते विषय कुठे भरकटत घेऊन जातील याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. आणि म्हणूनच राहुल गांधींना जर इथे बोलायची संधी दिली तर वक्फ विषयामध्ये विरोधकांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करण्याच्या संधी आपल्याला गमवाव्या लागतील, ह्या सगळ्याच्या सगळ्या इंडी अलायन्समधल्या पक्षांना खात्री होती. आणि म्हणून मला असं वाटतं की काँग्रेस पक्षापासून इंडी अलायन्समधल्या बहुतेक पक्षांनी काँग्रेस नेतृत्वाला एक सरळ सरळ इशारा किंवा वॉर्निंग दिलेली असेल की राहुल गांधी काहीतरी विचित्र बोलले आणि वादळ निर्माण झालं तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस बरोबर सभात्याग वगैरे करणार नाही किंवा राहुल गांधींच्या खुलचट वक्तव्यांच्या समर्थनासाठी सुद्धा उभे राहणार नाही. त्यापेक्षा राहुल गांधी यांनी या विषयावर आपलं तोंड बंद ठेवावं. संसदेमध्ये राहुल गांधींनी यावं जावं पण मौन व्रत धारण करून बसावं, कारण राहुल गांधीमुळे या सगळ्या विषयाचा वचका विचका होण्याची आणि विरोधी राजकारणाचा चुथडा होण्याची भीती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या विरोधकांचा जो दबाव होता की हा विषय आम्हाला सरकारच्या राजकीय दबावासाठी वापरायचा आहे, सरकारवर दबाव आणण्यासाठी, तर त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत गोंधळ होता कामा नये. आणि राहुल गांधी असले बोलले तर काही ना काही ते गोंधळ करतील आणि सगळ्याचा सगळा बोजवारा उडून जाईल याची सगळ्या विरोधकांना खात्री आहे. आणि त्यामुळेच मला वाटतं की विरोधकांनी हट्ट केला असेल की या एका विधेयकावर राहुल गांधी विरोधी नेता असून सुद्धा चकार शब्द बोलणार नाहीत, ह्या अटीचं पालन करणार असतील तर मग विरोधी पक्ष एक दिलाने काँग्रेसच्या सुरात सूर मिळून वक्फ विरोधामध्ये भूमिका घेऊन उभा राहील. पण राहुल गांधीमध्ये काहीतरी करणार असतील या सगळ्या विषयामध्ये राहुल गांधींना कुठचीही भूमिका असता कामा नये. आणि हीच मित्रांनो सगळ्यात मोठी गंमत आहे वक्फ सुधारणा विधेयकातली.
की जो माणूस किंवा जो लोकसभेचा सदस्य हा लोकसभेतला विरोधी पक्षाचा नेता आहे, लोकसभेत येणाऱ्या कुठल्याही विषयावर निर्णायक अधिकाराने आणि प्राधान्याने ज्याला बोलण्याची संधी सभापतींना द्यावीच लागते अशी व्यक्ती म्हणजे विरोधी नेता आहे, राहुल गांधी आहेत. पण गंमत लक्षात घ्या, त्याच राहुल गांधींना या एवढ्या वादग्रस्त विषयामध्ये किंबहुना या लोकसभा या लोकसभेतल्या सगळ्यात महत्त्वाच्या अशा विषयामध्ये राहुल गांधींना एक चकार शब्द बोलता आलेला नाही. यासारखं विरोधी नेतेपदासाठी लज्जास्पद अशी गोष्ट दुसरी कुठची असू शकत नाही. कारण विरोधकांनी भरपूर वेळ खाल्ला, भरपूर आरोप केले, पण जो विरोधी नेता आहे, जो सतत सांगतो की दोनशे चौतीस विरोधी खासदारांचा मी नेता आहे, अशा थाटामध्ये राहुल गांधी वावरत असतात, त्यांना या इतक्या महत्त्वपूर्ण विषयामध्ये तब्बल सोळा तास चाललेल्या इतक्या प्रदीर्घ चर्चेमध्ये बोलण्याची हिंमत सुद्धा झाली नाही. ही बाब इतिहासात नोंदली गेलेली आहे. कारण संसदेचं जे लोकसभेचं कामकाज झालेलं आहे तो भारतीय संसद संसदीय कामकाजाचा इतिहास म्हणून नोंदला जाणार आणि म्हणून अनेक सदस्यांनी त्यामध्ये या चर्चेमध्ये मुद्दाम भाग घेतला. दोन मिनिटं, पाच मिनिटं, सात मिनिटं जो वेळ मिळाला तो घेतला आणि आपली भूमिका मांडली, सुच काय त्या दुरुस्त्या सुचवल्या. एकच विरोधकातला सदस्य आहे की ज्याला वक्फ विषयामध्ये कुठलीही भूमिका नव्हती किंवा मांडायची हिंमत झाली नाही, तोच आजच्या लोकसभेतला विरोधी नेता आहे. आपण सगळा चुथडा करून टाकू याचा राहुल गांधींना सुद्धा किती कॉन्फिडन्स आहे हे यातून आपल्या लक्षात येतं. मी हा विषय मुद्दाम वेगळ्या प्रकारे तो पास झालेला आहे, मला त्याच्यात जायचं नाही, पण राजकारण कुठल्या दिशेने चाललंय हे समजायचं असेल तर मुद्द्याची गोष्ट अशी आहे की एवढ्या मोठ्या महत्वाच्या वादग्रस्त विषयामध्ये विरोधी नेतेपद बळकावून बसलेले राहुल गांधी यांना काहीही मत नव्हतं, त्यांना व्यक्त व्हायचंच नव्हतं, व्यक्त होण्याची हिंमत नव्हती किंवा आत्मविश्वास होता की आपल्यामुळे सरकारच्या पथ्यावर पडेल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि म्हणून मला असं वाटतं की विरोधकांनी स्पष्टपणे सांगितल्यानंतर कदाचित किंवा स्पष्टपणे बजावल्यामुळे असेल राहुल गांधींनी या चर्चेपासून स्वतःला बाजूला ठेवण्याचा निर्णय घेतला आणि राहुल गांधी या विषयात लोकसभेमध्ये पूर्णपणे गप्प बसले, अलिप्त बसले. आपण त्या गावचेच नाही, काय चाललंय माहिती नाही. मध्ये एक दोनदा जांभया देताना पण दिसत होते, पण मुद्दा तो नाहीये मित्रांनो. एका बाजूला लोकसभेतला महत्वाचा नेता कोण तर पंतप्रधान, आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या क्रमांकाचा महत्वाचा नेता कोण तर विरोधी नेता. तो विरोधी नेता या इतक्या मोठ्या वादग्रस्त विषयाच्या बाबतीत चिडीचूप बसला होता. बाकी सगळे बोलत होते, सगळे बोलत होते. दुसरीकडे सत्ताधारी गोटातून अमित शाह हे संपूर्ण सभागृहाचं कामकाज जणू काय सभागृहाचा नेता म्हणून हाताळत होते. किरण रिजिजू हे कायदा मंत्री आहेत आणि त्यांनी हा विधेयकाचा मसुदा पेश केला. पण काही प्रसंगी गृहमंत्री असलेले अमित शाह सुद्धा रिजिजू यांच्या मदतीला येत होते. आणि गमतीची गोष्ट अशी आहे की या सगळ्या प्रकारापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी जे सभागृहाचे नेते आहेत आणि सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत ते संपूर्णपणे अलिप्त राहिले होते. हे मी अगत्याने आणि मुद्दाम समजावून का सांगतोय की लोकसभेच्या रचनेमध्ये पंतप्रधान किंवा सभागृहाचा नेता आणि सभागृहाचा विरोधी नेता हे दोन प्रमुख असतात आणि त्याच्यात एकाने पूर्णपणे मौन पाळलं होतं आणि दुसरा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तर मतदानाच्या वेळेला सुद्धा हजर नव्हते. याचा अर्थ काय होतो मित्रांनो? याचा अर्थ इतकाच होतो की आपल्याशिवाय सुद्धा किरण रिजिजू असतील, अमित शहा असतील किंवा इतर आपले सहकारी मंत्री व्यवस्थित कामकाज सांभाळतील आणि हे विधेयक विधेयक हे लोकसभेमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करून घेतील याची मोदींना खात्री होती. याला अल्पमतात असूनही मोदींना आपल्या स्वतःच्या कारभाराविषयी आणि पक्षाच्या ताकदीविषयी आणि सरकारच्या बहुमताविषयी किती अभिमान आणि आत्मविश्वास आहे याची साक्ष मिळते. नरेंद्र मोदी आपले वेगवेगळे कार्यक्रम आणि मला वाटते काहीतरी परदेशी दौऱ्यावर सुद्धा गेले होते.
एका बाजूला आत्मविश्वासाने अल्पमत असतानाही सरकार चालवणारा पंतप्रधान आणि दुसऱ्या बाजूला चांगलं दोनशे पेक्षा अधिक विरोधी खासदारांचं पाठबळ असलेला राहुल गांधी यांच्यासारखा नेता यांची या वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने आपण तुलना केली पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की हे सरकार अल्पमतात आहे की बहुमतात आहे, एकपक्षीय आहे की आघाडी म्हणून आहे, गठबंधन आहे, काय आहे. आणि अशा वेळेला मला मुद्दा आठवणीने तुम्हाला सांग करून सांगून सांगावंसं वाटतं की अमेरिकेचे सातवे अध्यक्ष होते मला वाटते अँड्र्यू जॅक्सन असं त्यांचं नाव आहे. त्यांचं एक वचन मी वाचलेलं आहे. अँड्र्यू जॅक्सन हा खूप जवळजवळ दोनशे वर्षापूर्वी अमेरिकेचा अध्यक्ष झालेला माणूस आहे. दोनशे वर्षापूर्वी लोकशाही लोकशाही जी चर्चेची आज जागतिक विषय आहे तो नव्हता. अशा वेळेला अमेरिकेतली जी कोवळी लोकशाही होती त्या लोकशाहीत राष्ट्राध्यक्षपदी बसलेले अँड्र्यू जॅक्सन यांचं एक फार सुंदर वचन आहे. ते म्हणतात, one man with a courage makes a majority. एक माणूस ज्याच्याकडे हिंमत आहे, साहस आहे, धाडस आहे, असा माणूस म्हणजेच मेजॉरिटी असते, बहुमत असतं. बहुमत हा आकड्याचा भाग नसतो, तर बहुसंख्य जनमानसावर आणि आपल्या जनतेवर ज्याची हुकूमत चालते, जो त्या जनतेच्या मनावर राज्य करतो, असा माणूस, असा नेता म्हणजेच लोकशाहीतली खरी मेजॉरिटी असते. लोकशाहीतलं बहुमत म्हणजे मोदींसारखा नेता असतो. ही तुलना मी मुद्दाम सांगतोय की एका बाजूला अल्पमतामुळे सरकार गडगडेल का, ठराव अमान्य होईल का, कारण अमान्य होणं म्हणजेच सरकारकडे बहुमत नाही असंही सिद्ध होतं. पण दुसरीकडे त्या सरकारला खडसावण्या इतकी ताकद आणि संख्याबळ आपल्या पाठीशी असलेला माणूस साधं बोलायला उभा राहण्याची सुद्धा हिंमत करत नाही. सरकार गडगडण्याची भीती असताना सुद्धा निर्वेदपणे परदेशी दौऱ्यावर जाणारा पंतप्रधान, सभागृहात गैरहजर राहणारा आणि मतदानाला सुद्धा गैरहजर राहणारा मतदान पंतप्रधान महत्वाचा एवढ्यासाठी की लक्षात ठेवा, एक प्रसंग याच लोकसभेत असा घडलाय की एका मताच्या फरकाने वाजपेयी सरकार गडगडलेलं आहे. अशा लोकसभेमध्ये अल्पमत असताना सुद्धा नरेंद्र मोदी मतदानाला गैरहजर राहून परदेशी कार्यक्रमाला जातात, हे त्यांच्या आत्मविश्वासाचं लक्षण आहे, आपल्या सवंगड्यांविषयी असलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे. तर दुसरीकडे दोनशे पेक्षा अधिक खासदारांचं पाठबळ असताना इतक्या महत्त्वाच्या विषयावर तोंड उघडण्याची हिंमत सुद्धा नसलेला, साहस धाडस नसलेला विरोधी नेता राहुल गांधी ही आत्मविश्वास किती संपलेला आहे याची बावती आहे. आणि म्हणून हे वक्फच्या निमित्ताने हे सगळं तुम्हाला मला समजावं असं वाटलं. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.